दिलीप माने यांनी आज मुंबईत आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे देखील उपस्थित होते भाजप प्रवेशानंतर दिलीप माने यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे बघा काय म्हणाले दिलीप माने अध्यक्ष चव्हाणसाहेब आदरणीय बावनकुळे साहेब आवड आदरणीय कल्याण शेट्टी साहेब आदरणीय कृपा शंकरजी साहेब व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधून आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो पण भाजपची ध्येय धोरणं भाजपचा विचारसरणी भाजपच्या विकासाचा गाडा हा सर्व बघितला सर्व आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण बावीस भाजपमध्ये आपण प्रवेश करू आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल पक्षाची प्रतिष्ठा प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद